नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपले यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आंघोळ, जी की आंघोळीला गरम पाणी वापरावे की थंड पाणी वापरावे आणि याचा आपल्या शरीरासाठी किती फायदा आहे याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंडळी, आंघोळ हा आपल्या रोजच्या डेली रुटीनचा अविभाज्य भाग आहे. आंघोळ केल्यामुळे आपल्याला फ्रेश आणि ताजेतवाने वाटते. शरीरातील थकवा, आळस दूर करण्यासाठी आंघोळ करणे फायदेशीर ठरते. आपल्यापैकी बरेच जण दिवसातून सकाळ आणि संध्याकाळ अशी दोन वेळा आंघोळ करतात. प्रत्येक ऋतूमध्ये गरम पाण्याने आंघोळ करावी की थंड पाण्याने हा प्रश्न अनेकांना पडतो. काही लोकांना गरम पाण्याची आंघोळ केल्याने आराम मिळतो, तर काही लोकांनी थंड पाण्याने आंघोळ करणे पसंत करतात. या दोन्ही पद्धतीचं स्वतःचे असे फायदे आणि तोटे आहेत. खरं तर आंघोळ करताना थंड पाण्याने करावे की गरम पाण्याने असा प्रश्न आपल्यालाच पडतो. आंघोळीसाठी थंड पाणी वापरावे की गरम या दोन्ही पद्धतीचा आरोग्यावर वेगवेगळा परिणाम होतो. ऋतू, शरीराची प्रकृती आणि आपली तब्येत त्यानुसार योग्य पद्धतीने निवडल्यास आंघोळ शरीरासाठी अधिक आरोग्यदायक आणि सुखदायक ठरू शकते. योग्य पद्धतीने आंघोळ केल्याने तुमचं मानसिक आरोग्य, केसाची निगा आणि रक्तभिसरण सुधारू शकते. की आंघोळ करण्याची योग्य पद्धत तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते, केस गळणे कमी होते आणि अनेक आरोग्य समस्यापासून बचाव करण्यास मदत होते. आता इंस्टाग्राम व्हिडिओमध्ये सोनिया नारंग सांगतात, सकाळी थंड पाण्याने आणि रात्री गरम पाण्याने आंघोळ करावी. आंघोळीपूर्वी एक ग्लास पाणी प्यावे, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. डोक्यावर गरम पाणी टाकू नये, कारण त्यामुळे केस कमकुवत होतात. जर गरम पाण्याने आंघोळ करत असाल तर शेवटच्या 2 मिनिटांसाठी थंड पाण्याने आंघोळ करावी, त्यामुळे रक्तभिसरण उत्तम राहते. आता मंडळी, सकाळी थंड पाण्याने आंघोळ करण्याचे फायदे. सोनिया नारंग सांगतात की सकाळी थंड पाण्याने आंघोळ केल्याने झोप पटकन उघडते. सकाळी थंड पाण्याची आंघोळ म्हणजे जणू मेंदूला रिचार्ज करण्याचे सारखे आहे. थंड पाण्यामुळे त्वचेतील सेन्सेस मेंदूला ॲक्टिव्ह करतात. नायट्रोडिनलालिन नावाचा हार्मोन स्रोत जो की मूड, अलर्टनेस आणि फोकस वाढवतो, ज्यामुळे ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. म्हणूनच तज्ज्ञ सकाळी थंड पाण्याने आंघोळ करण्याचा सल्ला देतात. आता रात्री गरम पाण्याने आंघोळ करण्याचे फायदे. मंडळी, रात्री आपल्या शरीराला रिलॅक्सनेसची गरज असते. गरम पाणी रक्तवाहिन्या थोड्या प्रमाणात पसरून किंवा हलक्याशा फुलवून स्नायूची आराम देतात आणि चांगल्या झोपेसाठी शरीराला तयार करतात. गरम पाण्याने पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम ॲक्टिव्ह होते, ज्यामुळे ताण कमी होतो आणि शरीर स्लीप मोडमध्ये जाते, ज्यामुळे शरीराचे तापमान नियंत्रित राहते आणि झोप पटकन लागते.
आता मंडळी, आंघोळीपूर्वी एक ग्लास पाणी का प्यावे? तर मंडळी, नारंग यांच्या मते आंघोळीपूर्वी एक ग्लास पाणी पिणे रक्तदाब संतुलित ठेवण्यास मदत करते. गरम पाण्याने आंघोळ केल्यावर रक्तवाहिन्या प्रसरण पावतात, ज्यामुळे रक्तदाब कमी होऊ शकतो. शरीर डिहायड्रेट करल्यास चक्कर येणे किंवा बेशुद्ध होण्याची शक्यता असते. पाणी पिण्याने रक्तभिसरण संतुलित राहतं आणि अशा तक्रारी टाळता येतात. यासाठीच आंघोळीपूर्वी एक ग्लास पाणी पिणे आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर आहे. आता मंडळी, डोक्यावर गरम पाणी का टाकू नये? डोक्यावर गरम पाणी टाकल्याने केस गळणे, कोरडेपणा आणि कोंड्याची समस्या वाढू शकते. गरम पाण्यामुळे संकल्पेमधले नैसर्गिक तेल निघून जाते, ज्यामुळे केस कोरडे आणि फ्रीजी होतात. केसाचे तंतू कमजोर होऊन तुटू लागतात आणि कोरड्याची समस्या वाढते. तज्ज्ञाच्या मते केस धुण्यासाठी नेहमी कोमट किंवा थंड पाण्याचा वापरावे. आता मंडळी, आंघोळीच्या शेवटी थंड पाण्याने आंघोळ का करावी? तर तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करत असाल तर शेवटचे 2 मिनटं थंड पाण्याने आंघोळ करणे हा एक उत्तम उपाय आहे, ज्यामुळे प्रसरण पावलेल्या रक्तवाहिन्याचा आकार व फैलावा आकुंचन करण्याचा व्यायाम होतो, रक्तभिसरण सुधारते, सूज आणि थकवा कमी होतो आणि रोगप्रतिकार शक्तीला देखील फायदा होतो. तर मंडळी, अशा स्वरूपात आंघोळ करण्यापूर्वी तुम्ही हे नियम पाळावे, जे तुमच्या शरीरासाठी फायदेशीर आहे. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.